भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा, महात्मा ज्योतिबा फुले साहेबांचा. आज आपल्या नाशिकमध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाच्या या महामेळाव्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय छगनरावजी साहेब, आदरणीय उदयजी सामंत साहेब, मंचावरील सर्व सन्माननीय आमदार, सर्व सन्माननीय पक्षांचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्यासाठी आणि ज्यांच्या उपस्थितीने हा आजचा विराट महामेळावा संपन्न होतो आहे ते सर्व गावागावातून आलेल्या माझ्या माता भगिनी, प्रशासनाचे सर्व अधिकारी, उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री महोदय, मी आभार व्यक्त करतो. आपली तब्येत बरी नसताना सुद्धा आजच्या या नियोजित कार्यक्रमाला आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. आदरणीय अजितदादा पवार साहेब पण थोड्याच वेळात या ठिकाणी या कार्यक्रमाला येणार आहेत, त्यांचंही मी नाशिकच्या सर्व नागरिकांच्या वतीने स्वागत करतो. खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाच्या अंतर्गत अनेक चांगल्या योजना महाराष्ट्राच्या माता भगिनींच्यासाठी आपल्या महायुती सरकारच्या वतीने राबवण्यात येत आहेत. या सर्व गोष्टींचं आपल्याला ज्ञात आहेतच. त्याच्यासोबतच मला आज या ठिकाणी सांगायला आनंद होईल साहेब, आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये काही नाविन्यपूर्ण उपक्रम पण आम्ही सर्व नाशिककरांनी संपन्न केलेले आहेत. त्याच्यामध्ये पाठीमागच्या काळामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एन डी ए मध्ये विद्यार्थिनींचा समावेश करणार ही जी घोषणा केली होती, मला वाटतं की देशाच्या पातळीवर आपलं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की एन डी ए मध्ये भरतीपूर्व प्रशिक्षण देणारी शासकीय संस्था आपल्या राज्याने सुरू केली आणि त्याचा बहुमान आपल्या नाशिकला मिळालेला आहे. या गोष्टीचा मी सर्व नाशिककरांच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्यांचं दुसरं वर्ष त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे.
मुख्यमंत्री महोदय, नाशिकमध्ये महिला बचत गटांनी जे काही माल उत्पादित केलेला आहे त्याला डी पी डी सी मधून साधारणतः आम्ही दोनशे स्टॉल्स त्यांनी विक्रीच्यासाठी त्या ठिकाणी व्यवस्था करून देण्याचा जिल्हा नियोजन मधून आम्ही सर्व लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी निर्णय केला आणि त्याची अंमलबजावणी संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये प्रगतीपथावर आहे. मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, जो काही अनुकंप भरतीचा विषय असतो, मला आपल्याला सांगायला आनंद होईल, आमच्या नाशिक जिल्ह्याने एक पॅटर्न निर्माण केला आणि आतापर्यंत एक वर्षामध्ये आठशे लोकांना अनुकंप भरतीचा लाभ मिळवून त्या ठिकाणी त्या लोकांना त्या नोकरीवर सामावून घेतलेला आहे, प्रत्यक्ष कामावर रुजू करून घेण्यात आलेला आहे. मॉडेल स्कूल अभियानाच्या अंतर्गत आम्ही नाशिक जिल्ह्याच्या, नाशिक शहराच्या ज्या शासकीय शाळा आहेत त्यालाही आम्ही अभियानाच्या अंतर्गत स्मार्ट स्कूलमध्ये रूपांतर करायला घेतलेलं आहे. महिला सन्मानाच्या ज्या अनेक योजना आपल्या शासनाच्या वतीने प्रगतीपथावर आहे त्याचा उल्लेख तर आपण करणारच आहात, परंतु मला असं वाटतं पाठीमागच्या काळामध्ये जी एक परभणी जिल्ह्यातली आपल्या विद्यार्थिनीने आत्महत्या केल्याची जी दुःखद घटना झाली, मला वाटतं की मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय किती संवेदनशील असू शकतात. परभणी जिल्ह्याच्या एका आपल्या कन्येने, शेतकऱ्याच्या मुलीने, तिचे पालक तिच्या शिक्षणाची, उच्च शिक्षणाची फी भरू शकत नाही आणि म्हणून त्या कन्येने आपल्या आईवडिलांना त्रास नको म्हणून आत्महत्या केली. मला वाटतं की ही बातमी कळाल्याच्या नंतर रात्री दोन अडीच वाजता मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी या विभागाचे मंत्री महोदय चंद्रकांत पाटील साहेबांशी संपर्क साधला आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये परत ही घटना घडू नये आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या आपल्या विद्यार्थिनींना सरकारने आता ती जबाबदारी स्वीकारली, त्यांच्या फीची प्रतिपूर्ती शंभर टक्के. आता कोण डॉक्टर व्हायचं असेल, कोण वकील व्हायचं असेल, कोणाला इंजिनियर व्हायचं असेल तर या सर्व विद्यार्थिनींची फी आता सरकारच्या वतीने भरली जाणार आहे. मला वाटतं की हे एक आदर्श उदाहरण आपल्या सर्वांच्या समोर त्या ठिकाणी आहे. महिला सन्मान योजनेच्या अनेक योजनेच्या संदर्भामध्ये आता या ठिकाणी वक्तव्य ठेवली जाणारच आहेत. साहेब, काल रात्री इथं प्रचंड पाऊस झाला, सकाळी पण पाऊस येत होता, आम्हाला थोडी साशंका होती, परंतु आता आपण बघितलं की हे ग्राउंड तर कमी पडत आहे आणि रस्त्याने येताना सुद्धा अनेक माझ्या माता भगिनी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला शुभेच्छा देण्याच्यासाठी येत आहेत, हे पण आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे.
मला वाटतं की अनेक महिलांच्यासाठी ज्या योजना आपण संपन्न केल्या, अगदी मुलगी जन्माला आल्याच्या पासून तर आमची पंच्याहत्तर वर्षाच्या पेक्षा जास्ती वयाच्या आजीच्या पर्यंत या सर्व योजनांचा मंदिराचा एक कळस मुख्यमंत्री माझी ladki bahini yojana या योजनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या माता भगिनींनी त्यांचं अतिशय उत्स्फूर्तपणे स्वागत केलेलं आहे. मला आज सांगायला आनंद होईल की नाशिक जिल्ह्याने अतिशय चांगली कामगिरी या योजनेच्या संदर्भामध्ये संपादन केली. आता साधारणतः अकरा लाख सहासष्ट हजार माता भगिनींनी, लाडक्या बहिणींनी अर्ज केलेले आहेत. त्यापैकी आठ लाख ब्याऐंशी हजार अर्ज मंजूर करण्यात आलेले आहेत आणि या आठ लाख ब्याऐंशी हजार अर्जांच्या पैकी सात लाख पंचवीस हजार माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर निधी वर्ग झालेला आहे. ही सर्व नाशिक जिल्ह्याच्या माता भगिनींच्या वतीने मला ही बाब नमूद करताना आनंद होतो आणि म्हणून सर्व माता भगिनींच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं मी आभार व्यक्त करतो. साहेब, मला सांगायला आनंद होईल की राज्यामध्ये नाशिक जिल्ह्याचा दोन क्रमांकाने आम्ही काम करून दाखवलेलं आहे आणि म्हणून हे कार्य संपन्न करीत असताना आमच्या गाव पातळीवरच्या अंगणवाडी ताई असतील, सेविका ताई असतील, सी एस सी केंद्र असेल, सर्व लोकप्रतिनिधी असतील, प्रशासनाचे सर्व अधिकारी यांचं मी अभिनंदन करतो, त्यांचं मी आभार व्यक्त करतो. हे सर्व अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य संपन्न होत असताना मागच्या आठवड्यामध्ये खरं म्हणजे माझ्या आमदार महोदय भगिनींना मी सांगू इच्छितो, माननीय ज्येष्ठ नेत्या खासदार सुप्रिया सुळे ताईंनी एक दुर्दैवी वक्तव्य केलं. जेव्हा या लाडक्या बहिणींचे खात्यावर पैसे वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू झाली, त्यांनी टीव्हीच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून वक्तव्य केलं की बहिणींनो, तुम्ही लवकरात लवकर तुमच्या खात्यावरचे पैसे काढून घ्या, नाहीतर हे सरकार तुमचे पैसे, खात्यावरचे पैसे परत काढून घेईल. खरं म्हणजे मी असं समजतो की आदरणीय सुप्रिया सुळे ताई, आपण खूप ज्येष्ठ आहात, खूप मोठ्या आहात, परंतु तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या माता भगिनींचा अपमान केलेला आहे.
दीड हजार रुपये म्हटलं तर त्या गोरगरिबांच्यासाठी जिव्हाळ्याची बाब आहे. एकदा एका व्यक्तीच्या खात्यावर जर पैसे गेले तर त्या खात्यावरचे पैसे त्या व्यक्तीच्या संमतीशिवाय, त्याच्या सहीशिवाय ती बँक कोणाला देऊ शकत नाही. आणि म्हणून एक प्रकारे तुम्ही महाराष्ट्राच्या सर्व बहिणींचा, सर्व महिला वर्गाचा अपमान केलेला आहे. आणि म्हणून माझी मागणी असेल की माननीय सुप्रियाताई सुळे यांनी महाराष्ट्राच्या सर्व बहिणींची माफी मागितली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. सर्व बहिणींना, मातांना मी विनंती करेन, आपण माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांना आशीर्वाद देणार की नाही? माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आशीर्वाद देणार की नाही? माझी आपल्याला विनंती आहे, दोन्ही हात वर करून आपण या नेत्यांना त्या ठिकाणी आशीर्वाद द्या. आपलं सर्वांचं स्वागत करतो, आपलं सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि विरोधकांच्या पोटामध्ये या योजनेचा किती गोळा उठलेला असेल, दररोज नवीन नवीन काही प्रकरण जरी त्यांनी खोटी नाटी उभी करण्याचा प्रयत्न केला तरी या महाराष्ट्राच्या माझ्या बहिणी बिलकुल अशा गोष्टींना थारा देणार नाहीत, हा विश्वास व्यक्त करतो. आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.